प्रिय भाविकांनो, आज मी तुम्हाला जुन्या करारातील एका बुद्धिमान स्त्रीची गोष्ट सांगणार आहे. तिचा उल्लेख शमुवेलाच्या पहिल्या पुस्तकात पंचवीसाव्या अध्यायात आढळतो आणि ती स्त्री म्हणजे ॲबिगेल. ॲबिगेल ही माऊन येथील रहिवासी नाबाल याची पत्नी होती. नाबालचा व्यवहार कल कार्मेल येथे होता. तो एक श्रीमंत मनुष्य असून त्याच्याजवळ तीन हजार मेंढरे व एक हजार बकऱ्या होत्या, परंतु तो कठोर आणि दुष्ट चालीचा माणूस होता. त्याची पत्नी ॲबिगेल मात्र बुद्धिमान व रूपवती होती. एके दिवशी दावीद राजाला समजले की नाबाल जंगलामध्ये त्याच्या मेंढऱ्यांचे लोकर कातरत आहे. तेव्हा दाविदाने त्याचे दहा तरुण पुरुष नाबालचे क्षेमकुशल विचारण्यासाठी पाठवले, परंतु नाबालने त्यांचा अपमान करून त्यांना हाकलून लावले. ना नाबालने दावीदचा हा केलेला अपमान त्याला सहन झाला नाही आणि त्यामुळे दावीदने नाबालच्या संपूर्ण कुटुंबाचा एका रात्रीत नाश करण्याचे ठरविले. ॲबिगेलला ही गोष्ट एका चाकराकडून समजली तेव्हा तिने दावीदला देण्यासाठी त्वरेने दोनशे भाकऱ्या, द्राक्षरसाचे दोन बुधले, पाच मेंढरांचे शिजवलेले मांस, पाच मापे हुरपा, शंभर किसमिसांचे घड आणि अंजिराच्या दोनशे ढेपा यासारखे सर्व वस्तू तिने गाढवावर लादल्या आणि ती आपल्या चाकरास म्हणाली, तुम्ही पुढे चला, मी मागून येते. ती गाढवावर बसून डोंगराच्या आडोशाने जात असता तिला समोरून दावीद आणि त्याची माणसे येताना दिसली. दाविदाला पाहताच ती गाढवावरून झटकन उतरली आणि ती जमिनीवर उपडी पडून दाविदाच्या पाया पडून म्हणाली, अहो माझे स्वामी, हा माझा अपराध माझ्याच शिरी असू द्या. त्या दुष्ट नाबालचे काही एक तुम्ही मनात आणू नये. तो आपल्या नावाप्रमाणेच मूर्ख म्हणजे नाबाल नाबाल म्हणजेच मूर्ख आहे. तर माझे स्वामी, मी माझ्या अपराधांची तुम्ही क्षमा करा आणि मी आणलेल्या भेटीचा तुम्ही स्वीकार करा. दावीद अबिगेलला म्हणाला, ज्या ज्याने तुला आज माझ्या भेटीसाठी पाठविले आहे तो इस्रायलाचा देव परमेश्वर धन्य, धन्य तुझ्या दूरदर्शीपणाची आणि धन्य तू स्वतः. आज जर तू तातडीने मला भेटावयास आली नसती तर त्या परमेश्वराची शपथ, उद्या सकाळ होईपर्यंत नाबालचा एकही माणूस जिवंत राहिला नसता. दावीदने तिच्या भेटीचा स्वीकार करून ॲबिगेलला घरी परत जाण्यास सांगितले. ॲबिगेल जेव्हा घरी परत आली तेव्हा नाबालने मोठी मेजवानी केली होती आणि तो नशेत धुंद होता. त्यामुळे ॲबिगेलने नाबालला काहीही सांगितले नाही.
मात्र सकाळ झाल्यानंतर त्याची धुंदी उतरली तेव्हा ॲबिगेलने सर्व हकीकत नाबालला क कथन केली. हे सर्व ऐकून <clears throat> नाबालला खूप पश्चाताप झाला. त्याचे हृदय पाषाणासारखे झाले आणि तो एकदम सुन्न झाला. तदनंतर दहा दिवसांनी परमेश्वराने नाबालचा मृत्यू घडवून आणला. यानंतर ॲबिगेल ही दावीदची पत्नी झाली. आता ही आपण जी गोष्ट ऐकली आहे, या गोष्टीतून ॲबिगेलच्या काही गुणांवर आपण विचार करूया. सर्वात महत्त्वाचा पहिला गुण म्हणजे ॲबिगेलचा दूरदर्शीपणा. ॲबिगेल ह्या तिच्या पतीच्या मूर्खपणाच्या वागण्यामुळे आपणावर काय अरिष्ट येईल हे जाणून ती त्वरेने दावीद राजाला भेटण्यासाठी गेली आणि आलेलं संकट तिने दूर केलं. त्याच्यानंतर तिची सत्यता आणि नम्रता. ती एका गर्भश्रीमंत मनुष्याची पत्नी असून देखील ती नम्रपणे दाविदाच्या पाया पडली, नतमस्तक झाली, तिने त्याची क्षमा मागितली आणि तिने जो अपराध होता तो तिने लपवला नाही. नाबालचा मूर्खपणा तिने लपवला नाही, तर तो पुढे आणला आणि त्याबद्दल सर्वस्वी क्षमा मागितली. त्यानंतर तिची कृतज्ञता. दावीदने यापूर्वी नाबालवर अनेक उपकार केले होते. त्याच्या माणसांचे, त्याच्या जनावरांचं त्याने संरक्षण केलं होतं, त्यांना हानी पोचवली नव्हती. हे सर्व उपकार लक्षात घेऊन ॲबिगेलने त्याला देण्यासाठी भरपूर अशा भेटी ती घेऊन गेली. आणि नंतर म्हणजे ॲबिगेल ही दावीद आणि नाबाल यामधली दुवा झाली. आता आपण विचार करूया की या सर्व गुणांपैकी किती गुण आपणामध्ये आहेत आणि जर हे गुण आपणात नसतील ते तर ते गुण आपल्या आपण अंगीकारावे, यासाठी परमेश्वराची कृपा आपल्याला मिळावी म्हणून आपण प्रार्थना करूया. धन्यवाद.